An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
आज पाचव्यांदा आमदार झालेले सुरेश खाडे यांचे बंधू आपल्या सोबत आहेत. अ, दास दत्तात्रय, नाही नाही दत्तात्रय, अशोक आणि सुरेश असे दास कंपनीचे डायरेक्टर या ठिकाणी आपल्या सोबत आहेत.
अशोक.
अशोकजी आपल्या सोबत आहेत, अशोक खाडे आपल्या सोबत आहेत. आपल्याला माहिती आहे जतमध्ये पहिला कमळ फुलवणारे सुरेश खाडे, पुन्हा हॅट्रिक कंप्लीट करणारे सुरेश खाडे आता चौथ्यांदा मिरजेतून आमदार होत आहेत. त्यांचे बंधू, त्यांचा अख्खा कुटुंब त्यांच्या सोबत आहे, त्यांचा आशीर्वाद समोर सोबत आहे. त्यांनी वॉर्ड ही अख्खा प्रभाग जो आहे तो पिंजून काढलेला आहे. तर सक्सेस अशा बिझनेसमॅनशी आपण बातचीत करतोय, अशोक खाडेंची. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, एकूणच अ, सुरेश भाऊनी हॅट्रिक कंप्लीट केलेली आहे आणि ज्या पद्धतीनं सुरेश भाऊंनी मिरजकरांच्या मनात आपलं घर करून निर्विवाद सत्ता आणलेली आहे, अर्थातच तुमचा आशीर्वाद, अ, तुमचं सहकार्य वारंवार बातम्यांच्या माध्यमातून दिसतच होतं. काय म्हणायचं आपल्याला?
परत एकदा मिरज मतदारसंघामधल्या सर्व मतदारांचं मी अभिनंदन करतो. परत एक त्याला पाच वर्ष काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचं आभारी आहे. एवढंच.
येणाऱ्या काळात भाऊंना अ, ज्या पद्धतीनं भाऊंनी अ, कामगार मंत्रीपद अ, ज्या पद्धतीने व्यवस्थितरित्या अ, या ठिकाणी अ, न्याय दिला सर्वांना, आता कुठलं पद मिळावं असं वाटतं का?
नाही, पदाची काही अपेक्षा नाही, परंतु ज्या पदावर ठेवतील त्या पदाचं सोनं करायची ताकद त्याच्यात आहे, तो करंट.
एकूणच मिरजकरांना काय आवाहन करावं असं वाटतं?
एक सांगली जिल्ह्यामध्ये मिरज म्हणण्यापेक्षा आपला जिल्हा असा असावा की तो महाराष्ट्राने नाव घ्यावा. आणि मी पहिल्यापासून सांगत आलोय की सुरेश जरी असला तसा
एकूणच अ, सांगतायत ते की सुरेश भाऊ कशा पद्धतीनं आपलं छान काम करतायत, भावाला भावाची साथ आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात पाण्यात वेल्डिंग मारताय ना हो तुम्ही?
नाही, तो महाराज, मी नाही, मी इंजिनियर आहे.
हा, तुम्ही काय तर असंच करताय. अच्छा, इंजिनियर म्हणजे सगळे मिळून तुम्ही ती कंपनी चालवताय, दास फिशर समथिंग. ज्या पद्धतीनं यशस्वीरित्या वाटचाल करतायत, अगदी त्याच पद्धतीनं राजकारण सोडून राजकारण विरहित समाजकारण भाऊ करतायत. भाऊच्या पाठीशी अ, अशोक भाऊ आहे आणि आम्ही तमाम सगळी मीडिया आहे, पत्रकारिता आहे. अखंडपणे यशस्वीपणे सुरेश भाऊ यशस्वी भवतु.
एक एकच मला ला सांगायचं आहे, जरी ते सुरेश जरी ना आपल्या भारताचं पोलाद असलं तरी ते महा आपल्या सांगली जिल्ह्याच्या अवलाद आहे, एवढं लक्षात ठेवा.
करो, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय श्रीराम, जय श्रीराम. बघतोस काय, रागानं चौकार मारलाय.
Tee Cha Jaagar news शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.